आता सीन इथं असा आहे की मी सगळी स्टोरी सांगा पुन्हा.
हा सांगा सगळं एकदा.
लंगडा नाही जाऊ
असू द्या.
विषय असा की इथं बसलोय आणि ठरलंय बाबा आपल्याला उद्या जायचं,
कुठच्या टाकायच्यात का त्याच्यात?
आपल्याला जायचं ठरल्याप्रमाणे बाहेर जायचं. कुणाचं काय बारसं आहे किंवा काय असं म्हणा, मी म्हणतो मला वेळ नाही, तुम्ही जाऊन या. नाही त्या गोष्टीत मला नेत जाऊ नका रे, कोणाची बारशी खुळखुळा घेऊन आलं आणि पेपाने घेऊन आलं. मला पिक्चर बघू वाटला तर मी एकटा जाईन, वैयक्तिक जाईन, बायकोला घेऊन जाईन, पण विथ फॅमिली नो.
बसता का दोघं बी?
काय कळतंय का नाही यांना?
हे? काय लावला तमाशा यो? निघा बरं दोघं बाहेर. अरे नका.
आमचा आम्ही जातो.
मास्टर येऊ का?
ए आम्ही मास्टर घ्यायचं का?
याला काय झालं?
घे मास्टर, मास्टर घ्या.
हां घ्या.
कॉमेडी.
ए पण पिक्चरला जाणार नाही तुम्ही?
हा नाही, आजच्या माझ्याकडे बघा रागा.
कॅन्सल झाले.
चला या मागे.
जर दे रे वर
दे इकडे चल.
खाली आले थोडं असं कट मारावं लागतं रे, म्हणजे हे झाडं सुटलेल्या आणि नंतर कट्टा मारावा लागतो.
महाराज. हो हो हो.
ए ती पण संगच आण.
लेन्स संग ठेवायचा ना. लका लय लीड केलंय बघ आम्ही. नाही ऐकला सर बघला ना.
अहो काय येड आहे का काय वाळू काका तुम्ही?
आज तू तर बोलूच नको तांड्या, तुझ्यामुळं मला जीव द्यायची आहे.
अहो
तो जा तुझ्या घरी.
अहो तुम्हाला प्यायला कोण सांगतं एवढं? काकी बोलायला तर काय केलं तुम्हाला?
आणि त्या आमिरने म्हणला की बाळू काका छोट्या काकीच्या काहीतरी कानात चुकत होता म्हणून.
तुम्ही
तो तांडा आहे छोट्या.
कशाला कोणा
250 वेळा बघितलं असं जीव देताना. तू खाली ये छोट्या.
माझं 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 नाव घेऊ.
हा बाळासाहेब टाका उडी. नाही नाही उडी टाका. नाही नाही माझी काय गरज नाही उडी टाकायची, हळूहळू ये खाली.
ए तू वर्ण लाव की.
एक वरण लावा.
हा येतो की. ए यार काय काय कारवाई लावलाय? अहो बघा की पळा लवकर अध्यक्ष.
नाही नाही, अध्यक्ष तिथं पेपर वाचत बसल्यात काहीतरी आणि छोट्या बसतो. हो अध्यक्ष राव येऊन बसतोय. झालं त्या
ऐक की.
आईला भारी.
त्यांचंच घ्या आपण.
गाव सोबत गाव.
वर जाताना बरं जायचं जमलं.
नाही राव, ही पेल्यावर चेडगत करते राव. अहो या की खाली.
यो तंट्या नासका निघाला. काय आमच्यात पडतो तुम्हाला घेणं देणं दुसऱ्याच्या तिकडे जायचं नव्हतं.
लगेच भाऊ यायचंय तुम्हाला एखाद्या ह्यांनी काढल्यानंतर. चला ready, roll sound, roll camera, action.
सतो
वांग तोडलं मी नाही तोडलं, ही तोडलं.
नाही नाही, हातात द्यायचं माझ्या, तोडून दे ना हातात.
हा.
माझ्या हातात कसं काय सुभाषराव वांग?
तो चांगला दिसेल का मी बोंब वांग तोडलं, वांग तोडलं.
हा
तू तोडून ह्याच्या हातात दिले, ह्याच्या नव्हे.
हा का तोडलं तोडलं.
आता कंटिन्यू मध्ये येईल पण एक 2 मिनिट. आता ताई दिसतात का त्या?
आता ऐका ह्यांचा
हा हा तेच की त्याच्यात मी ताईंना हात केल्यानंतर ताई या. तुम्हाला मोबाईल द्या आणि thank you जावा.
मोबाईल द्यायचा नाही असं ना डायरेक्ट.
बापा
ए बापा
रामभाऊ, आम्ही येणार आहे ना मागणं परत.
हा चला भाऊ, मग येत आहे तुम्ही. पाटील खवळल की
बघू 2 दिवसांनी, मी हातचं काम आहे माझ्या, मग आल्या मागे राहिल्या करेन.
संगीताबाई काय काय म्हणेल आपल्या रानात गेल्यावर सांगतो.
इथं आम्ही
माझ्यासोबत आमचा बाळू आहे, सुभाषराव आहेत.
वांग्याची भांडणं मिटवतो.
काय बी म्हणायचं नाही सांगतोय, हाय तवर हाय.
कोण कोण आहे या?
तुम्ही जबाबदार राहताल म्हणजे. एक मिनिट भांडण स्टॉप.
बर त्यांनी बी हसले, ती कधी सांगितलं तुम्ही इकडे आल्या पळून दिलं तुम्हाला.
शेवटच्या क्षणाला लागा.
कट कट परत
शेवटच्याला.
तू धरण्यापर्यंत घेऊ नको ह्या फ्रेम मध्ये.
आता आलेलं ही. हा
आता कुठे आलं?
आता भाऊ आले तिथं आणि तिथं कॅमेरा लावा.
हा इथं
मग ह्यांनी हात उचलल्यापासून ए
आव तिकडे बोलावत्यात.
भारी वाटतंय म्हणताय तुम्ही.
काय कसं कळलं का?
तिथं घ्या लगेच, तिथं कट मारू.
इथं घ्या आपण.
आला लक्षात? तुमचं एकदा नाही तर तोंड फिरलं की
परत
टायटॅनिक.
वळून येत आहे का?
वाढतंय काय?
वैतागला, सोडा मला.
हो ताई गप्पा, मी पाया पडतो तुमच्या, पाया पडतो राव तुमच्या.
जाऊ दे, जाऊ दे दादा मला तुम्ही. दादा जाऊ द्या की. ऐका तुमच्या मी पाया पडते, मला जाऊ द्या.
मी भावासारखा आहे, भावासारखा का नाही तुमच्या मी.
लेडीज.
पण द्यायचा.
जाना तुम्ही मला गाढवाच पिलू म्हणताय काय?
नाही नाही, तुला कशाला गाढवाचं पिलू?
नाही नाही, आम्हाला कळतंय की सगळं. तुम्ही काय करा माहितीये का, डोळे चेक करून घ्या. वाघाचे पिला डायरेक्ट गाढवाचे पिलू म्हणताय.
तसं नाही, सगळी पिलं लहानपणी सारखी दिसतात. ती मोठी झाली ना आपापल्या ह्याच्यावर जातात, वंशावर जातात.
होय ना? बर.
सीमा, बऱ्याच वेळा दिसतं तसं नसतं,
अजून तुमचं हीच चाललंय का गप्पा गप्पा?
म्हणून जग फसतं.
अहो सकाळी पिक्चरला चालला म्हणून ही थेर करायची होती का त्यांना?
अहो आई, तुम्हाला माहिती आहेत ना भाऊ असे नाहीयेत.
रामभाऊ आले तर रामभाऊचा यांचा घरी वाद चालू झाला आणि कोणीच कोणाच्या नंतर बोलायला. आणि मग ते नंतर आपण तिकडं गेलो आणि तिकडं आपण शोधलं तर ती सापडल्या. सापडल्या.
माझ्या डोक्यात जाऊ नका आणि मग तुम्ही उठा.
Roll sound.
काय डोक्यात जाऊ नका, उठून उभा राहिलो.
Roll camera, rolling, action.
ए काय भानगड, पटके नगरी आणि मला बघायचंय तुमच्याकडे.
बघायचंय म्हणजे चांगलंच बघायचंय.
एवढं बोट नाही.
रामभाऊ म्हणा, हात बोट खाली असं घ्या ना.
धम्म्या धम्य बोलून आणतो तात्याला.
तुला तसं नाही नाही. अरे कसा कसा तुझं लग्न मी केलं.
अहो, पण ह्याचं काय मध्ये आलं, तुमचं चाललंय काय माहिती खाऊन आला तुम्ही तिकडे ना तिकडे, सांगा पटकन.
आई शपथ,
नका करू तुम्ही.
या बाळाला जे कळतंय ते तुम्हाला का ना.
काय काय? मला तर चालू केलं पप्पांनी नाही सांगितलं दोन दोन शब्द, कळलं का?
तुला कापून टाकेन. 50 वेळा फोन करून माझ्या मित्राला धमकी देतोय काय रे? तुमची नवरा बायकोची भांडणं तुम्हीच तुम्ही बा हे कांबळेश्वर मध्ये येतात.
बिहाय मंदिराची तिथे म्हणा.
बिहाय मंदिरापाशी या, या बिहाय मंदिरापाशी.
फोन लावतो तुम्ही ते दिवशी.
माईक तिकडे
सांगतो त्यावेळेस.
आले
नाही इथं
नाही नाही, तिकडून येऊन द्या ना त्यांना.
गाडी घ्यायला पाहिजे.
ए, चला ए कॅमेरा लाव इकडे, चला.
आली कशी काय बायको ती? पण तुझ्या फोनवरनं फोन केला का? मला दम दिला का इथं ये म्हणून? बाहेर म्हणतो
छोट्या. अरे छोट्या, आता एक तुम्ही लाव close.
तुम्हाला माहिती आहे काय झालं? माझ्या बायकोने सांगितलंय आत्महत्या करते ह्या जबाबदारी.
मग ही काही
हे बरं मग नाही राव.
त्या बापूला जाऊन द्यावं का आधी?
जीव द्यायला मी नव्हता लावला, ह्यांनी फोन लावला होता. माझा काय संबंध?
असं नाही.
जीव देतो. मी नव्हता लावला फोन, या अध्यक्षाने लावला होता. माझा काय संबंध?
मी कधी
येऊ म्हणला दम द्या मला, काय मी गरीब आहे लय.
नाही नाही, बाळासाहेबांचा भाषण काढला.
तुम्ही सोबत इकडून या. तुम्ही त्याकडे
मी काय बोलायचंय? मी काय म्हणायचं का? काय बोलायचं नाही?
काय नाही, मला नाही यायचं. आम्ही इथं आलो.
मला नाही यायचं.
मी म्हणतोय हाय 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 इथं, मग परत तुम्ही यायचाल. अरे काय तुमचं नाव काय आहे तुमचं?
हो का, आपण तिघ पण येतोय.
सहस्र बाया बाया हाय इथं, बाया हाय.
ओ पोर
ये नंतर त्याच्यावर इमोशनल माझ्या पोरांसाठी मी मागत
तुझं लक्ष नाही.
ए बैलासारखा येऊन खाऊ नको. मग ऐका की आधी बोलून घ्या, नंतर बैला घ्या.
डायरेक्ट तुझं घे बरं, बसलंय त्यांचं.
बस
या लगेच.
पळायचं माग.
रामभाऊ तुम्ही अगोदर या, रामभाऊ तुम्ही अगोदर या.
आमिर इतक्या लांब नको,
आपण मागण्या यायचं काय
तिथं घे ना सीन, तिथं वर खाली होईल तर कोणाच उभा राहायचं यायचं ना तिथं.
करून घेणार आहेत मग.
ना मॅडम हात की
मग कोणाच्या माझ्या मागे?
अव भाव
जावा अजून तिकडं.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, अण्णांच्या पायात काटा मोडला.
पाटला.
थांबा रामभाऊ, अण्णा मागं थांबा, मागं थांबा.
तुम्ही कुठं येणार आहे?
तिकडून येतो,
बरं हर्षल.
तिकडून थांबतो मी.
सत्ताधारी आपलं काय मत आहे याच्यावरती?
काय ना, चांगलं चाललेलं आहे शूट. आम्ही आनंद घेतोय शूट. रामभाऊची करामत चालली तिथं.